श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिवप्रदोष व्रत कसे करायचे, शिवपूजन कसे करायचे. तर शिवप्रदोष व्रत करण्यासाठी शंकराची पिंड आणि शंकराचा फोटो या दोन्ही गोष्टी पूजा करण्यासाठी अतिशय आवश्यक आहेत. आपण बघूयात आता पूजन सामुग्री काय काय लागणार आहे. तर अष्टगंध, चंदन पावडर, भस्म आवश्यक आहेत. सुगंधी उदबत्त्या आणि उत्तम धूप हवा. तुपाचे 1, 2 किंवा 5 वातींचे एक निरांजन हवे. बेलाची पाने आवश्यक आहेत. धोत्र्यांची किंवा पांढरी फुले, लाल कमळ, निळे कमळ ही फुले पूजेत असावीत. पांढऱ्या अक्षता म्हणजेच अखंड तांदूळ आवश्यक आहे. नैवेद्यासाठी साखर, खडीसाखर, शेंगदाणे, गूळ किंवा गूळ खोबरे यापैकी एक पदार्थ ठेवावा किंवा आपल्याला शक्य असल्यास घरी शिरा, खीर वगैरे एखादा गोड पदार्थ ठेवावा. फळांमध्ये डाळिंब, सफरचंद, केळी, चिक्कू, संत्री, मोसंबी, पेर हे सहज मिळतील. अशा कोणतेही 5 फळं संख्येत ठेवावी. फक्त पपईचे फळ ठेवू नये. आता शिवाची पूजा कशी करावी ते बघूयात. सर्वात आधी एका पाटावर पांढरा किंवा लाल कपडा अंथरून त्यावर शिवाची तस्बीर म्हणजेच फोटो आणि शिवाची पिंड ठेवावी. शिवाच्या पिंडीवर ती स्वच्छ धुवून त्यावर दूध, पाणी यांचा अभिषेक करावा. 11 वेळा अभिषेक करावा. दूध, तूप, मध, साखर, दही यांचे थोडे पंचामृत तयार करून हे पंचामृत पुढील मंत्र म्हणून शिवपिंडीवर 11 वेळा अभिषेक करावा. मंत्र असा आहे, नमः शिवाय. हा 11 वेळेस म्हणावा. दूध, पाणी किंवा पंचामृताचा अभिषेक करताना वरील मंत्र 11 वेळा किमान जपावा. अधिक अभिषेकासाठी 21 किंवा 31 वेळा मंत्र मोठ्याने पठण करून अभिषेक करावा. शिवसहस्त्रनामावली किंवा शिव अष्टोत्तर नामावलीनेही अभिषेक करता येईल. पण पुरोहित किंवा ब्राह्मणाकडून प्रदोष पूजा करून घेतल्यास नामावलीचा अभिषेक करावा. भस्म आणि चंदन अर्पण करावे. तुपाचा दिवा ओवाळावा. उदबत्ती व धूप दाखवावा. त्यानंतर शंकराला लाल कमळे, निळी कमळे अर्पण करावीत व शंकराच्या फोटोला फुलांचा हार घालावा. शिवपिंडीवर पांढऱ्या अक्षता वाहाव्यात. धोत्र्याची पांढरी फुले व बेलपत्र शिवलिंगावर वाहत पुढील मंत्र प्रत्येकी 11 वेळा पठण करावेत. मंत्र असे आहेत, ओम नमः शिवाय हा 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर दुसरा मंत्र आहे ओम शंभूनाथाय, हा सुद्धा 11 वेळेस म्हणायचा आहे. आता पोथी वाचन. शिवपूजन झाल्यानंतर शिवप्रदोष व्रत पोथी मिळते. ही पोथी एकदा वाचावी आणि शिवाला मनोभावे नमस्कार करावा.
आरती आणि नैवेद्य. त्यानंतर शंकराची आरती करून नैवेद्य दाखवावा. प्रदोष व्रतात दिवसभर उपवास व शिवपूजनानंतर रात्री भोजन करावे. हे व्रत राहत्या घरीच करावे किंवा जागृत शिवमंदिरात केले तरी चालेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.